देशाची प्रगती पाहिजे असेल तर आपण एका बरोबर व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे, तर तो आपल्यासाठी काम करू शकतो किंवा देशाच्या प्रगतीसाठी. Narendra Modi हे बरोबर पंतप्रधान आहेत आत्ता, म्हणजे बघ आत्ताच्या दृष्टिकोनात Murlidhar मोहोळच बरोबर वाटते. ते पण उमेदवार आहेत चांगले, फक्त त्यांची मला असं वाटतं की ते पार्टी चुकीची आहे. जर त्यांना मत दिलं तर ते काँग्रेसला मत.
मतदान आपला हक्क आहे पहिल्यापासूनच आणि त्यामुळे तो आता बजावायला मिळतोय, ती एक चांगली गोष्ट मला. माझ्या मते तरी Narendra Modi हे जास्त फक्त भाजप म्हणून त्याला मत देतोय आत्ता तरी.
नमस्कार, माझं नाव ध्रुव जोशी. मी आत्ता पहिल्यांदाच मतदान करणार आहे आणि खूप ॲक्च्युली एक्साइटमेंट आहे की आपण पहिल्यांदा नेतृत्व आत्ता करण्यासाठी Narendra Modi च हे कॅपेबल आहे. माझं ॲक्च्युली असं मत आहे की Murlidhar मोहोळांना परत एकदा चान्स दिला पाहिजे.
माझं नाव विजय शेळके. मी पहिल्यांदाच मतदान करणार आहे. आत्ताच वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली आणि हा एक नवीन एक्सपिरियन्स आहे आणि हे एक हक्क आहे प्रत्येक नवीन मतदान या मतदान करणाऱ्याचा की त्यांनी हक्काने मतदान. Narendra Modi हेच परत भारताचे पंतप्रधान. Ravindra Dhangekar यांनी बरंचसं काम केलेलं आहे.
नाव सांग.
नमस्कार, माझे नाव यशवर्धन देसाई आहे. मी पुणे लोकसभेचा नवीन मतदार आहे. यावर्षी मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मतदान करणार आहे. तर पहिल्यांदा असा एक अनुभव मिळणार आहे की आपण देशासाठी काहीतरी करू शकतो, म्हणजे आपल्या मतामुळे फरक पडणार आहे देशाच्या डेमोक्रेसीमध्ये. आणि हा एक आपला अधिकार पण आहे आणि आपलं एक कर्तव्य पण आहे की देशाला जर भविष्यात चांगल्या ठिकाणी घेऊन जायचं असेल, आपल्याला देशाची प्रगती पाहिजे असेल तर आपण एका बरोबर व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे, तर तो आपल्यासाठी काम करू शकतो किंवा देशाच्या प्रगतीसाठी काम करू शकतो.
आता ही लोकसभेची निवडणूक आहे, तर ही देशाच्या दृष्टीने महत्त्वाची निवडणूक.
हो, बरोबर.
आपण पहिल्यांदाच मतदान करताय, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे देश म्हणून तुम्ही कोणाकडे बघताय, एक फ्युचर म्हणून, चेहरा म्हणून, किंवा कोण पंतप्रधान पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला तर वाटतं Narendra Modi हे बरोबर पंतप्रधान आहेत आत्ता, म्हणजे बघ आत्ताच्या दृष्टिकोनानुसार, कारण की त्यांच्या ज्या दोन टर्ममध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे त्यानुसार जी भारताची प्रगती झालेली आहे, म्हणजे इकॉनॉमी वाईज पण किंवा बाकी I T sector, जे कुठले कमर्शियल सेक्टर वगैरे सगळे सेक्टर असतील, त्यामध्ये आत्ता भारताची खूप रँकिंग वरती गेलेली आहे ग्लोबल लेवलला. त्यानंतर आपले जे दुसरे राष्ट्र आहेत त्यांच्यावर मैत्री पण वाढलेली आहे. जे मित्रराष्ट्र आधीपासून होते त्यांच्याबरोबर अजून संबंध घट्ट झालेले आहेत. जे आपले शत्रू होते त्यांना पण आपल्याबरोबर एक शत्रुता घेताना एक मनात प्रश्न पडतो की खरंच आता तो जुना भारत आहे का, की याच्याशी आपण शत्रुता ठेवायची का मैत्री करायची याच्याबरोबर. तर त्यानुसार मला वाटतं की Narendra Modi हे बरोबर आपले पंतप्रधान कॅन्डिडेट आहेत.
अच्छा, पुण्यातले न उमेदवार कोण आहेत तुम्हाला माहिती?
हो, आत्ता म्हणजे तसे तीन मेन आहेत, एक Ravindra Dhangekar, Murlidhar Mohol आणि वसंत मोरे.
कोण याच्यातलं काय तुम्हाला कसं कोण वाटतं?
मला तर Murlidhar मोहोळच बरोबर वाटतात, कारण की ते जेव्हा महा महानगरपालिका महापौर होते, नगरसेवक होते, त्यांचंही तेव्हा काम खूप चांगलं होतं.
काय
म्हणून मला आत्ता Murlidhar मोहोळच चांगले वाटतात.
धंगेकरांचं काम ते कसब्यामध्ये निवडून आलेले आहेत, त्यांनी पण काम केलेलं आहे, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय?
हो. हो. ते ते पण उमेदवार आहेत चांगले, फक्त त्यांची मला असं वाटतं की ते पार्टी चुकीची आहे त्यांची. म्हणजे ते पण कोविडमध्ये काम करत होते, पण त्यांना जर त्यांना मत दिलं तर ते काँग्रेसला मत जाईल आणि मग इकडे ह्यांचा एक कॅन्डिडेट कमी होऊ शकतो. म्हणून मला वाटतं की मुरलीधर मोहोळांनाच दिलं पाहिजे, कारण ते पण तेवढेच डिझर्विंग कॅन्डिडेट.
नमस्कार, माझं नाव अर्थ बोडस आहे. मी आत्ता यावर्षी पहिल्यांदाच मतदान करत आहे आणि चांगलं वाटतं, एक जबाबदारीची जाणीव पण येते माणसाला की मग आता आपण करणार आहोत मतदान याच्याबद्दल. पूर्वीपासून आणि सगळ्यांनी सांगितलं की मतदान आपला हक्क आहे पहिल्यापासूनच आणि त्यामुळे तो आता बजावायला मिळतोय, ती एक चांगली गोष्ट मला याच्याबद्दल वाटते. ह्याच्यामुळे आपल्या देशाच्या डेमोक्रेसीमध्ये जास्त फायदा होईल आणि आम्ही एक नवमतदान म्हणून एक खूप मोठा गट आहोत की जो देशाचं भवितव्य बदलू शकतो आणि ही एक खूप मोठी ताकद आहे तरुण पिढीमधली, तर हिचा वापर आपण नक्कीच केला पाहिजे असं माझं पर्सनल मत आहे.
आता देशाची निवडणूक आहे लोकसभा, आपण म्हटलं की देशाचं भवितव्य आपण बदलू शकतो तुमच्या एका मताने.
बरं. बरं.
आपण बघतोय की देशामध्ये दोन नावं आता सध्या झालेत, Narendra Modi पंतप्रधान आणि Rahul Gnadhi.
बरं.
तर यापैकी तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या हातात देश सुरक्षित राहू शकतो किंवा कोण पंतप्रधान व्हायला पाहिजे?
माझ्या मते तरी Narendra Modi हे जास्त बरोबर आहेत, कारण की आतापर्यंत खूप सारी कामं पण त्यांनी केली आहेत. नॉर्थ ईस्ट एशिया पण असेल त्याच्यामध्ये पण त्यांनी खूप सारी कामं केली आहेत. इव्हन नॉर्थ इंडियाला जास्त प्रमाणात पुढे आणण्यासाठी किंवा तिथल्या गोष्टींमध्ये जास्त लक्ष घालण्यासाठी एन डी एनं पण खूप काम केलं आहे आणि मोदींचा सुद्धा त्याच्यामध्ये मोठा भाग आहे. त्यामुळे मोदी हे जास्त चांगले कॅन्डिडेट ह्याच्यासाठी सुद्धा आहेत की फायनान्समध्ये पण त्यांनी मोठं काम केलं आहे. मग आता आपला जी डी पी जो आहे तो सुद्धा आता हळूहळू वाढत आहे आणि त्याच्यामुळे आपल्या देशाची ओव्हरऑल जी ग्रोथ आहे तिच्यामध्ये फरक पडतोय आणि वाढते कन्सिस्टंट रेटला आणि एक स्टेडी ग्रोथ आपल्या याच्यामध्ये येते असं दिसतंय, जे की खूप सारे प्रमाणामध्ये आधी खालीवर खालीवर अशी होत होती जी डी पीमध्ये, ती आता येत नाही आहे, कॉन्स्टंट ग्रोथ आहे, जे की आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे.
पुण्यातले कोण उमेदवार आहेत आपल्याला माहिती आहे?
हा, तो म्हणला तसं मेन तीन उमेदवार आहेत आपले, वसंतदादा मोरे, Ravindra Dhangekar आणि Murlidhar Mohol.
कुठल्या पक्षाचे आहेत माहिती आहे?
हा, एक तर काँग्रेसचे आहेत, दुसरे आपले भाजपचे आहेत आणि तिसऱ्यांचा नाही माहिती मला.
बरं, काय त्या दोघांपैकी कोण तुम्हाला हे वाटतं की उमेदवार म्हणून किंवा काय, आणि आपल्या अपेक्षा काय आहेत युवक म्हणून, नवीन जो खासदार होणार आहे त्याच्याकडून अपेक्षा काय आहेत आणि कोण तुम्हाला योग्य वाटतं त्यासाठी?
माझ्या मते मला तशी याची बेस लेवलला मला एवढी आयडिया नाही आहे की Murlidhar Mohol यांनी किती काम केलं आहे. आम्ही फक्त भाजप म्हणून त्याला मत देतोय आत्ताच्या ह्याच्यासाठी तरी.
काय अपेक्षा आहेत तुमच्या युवक युवक म्हणून नवीन खासदारांची?
अपेक्षा अपेक्षा असं म्हणलं तर काय म्हणू शकतो, जास्तीत जास्त म्हणजे अजून आपलं आत्ता पुण्याची जी प्रगती होते हळूहळू, त्याच्यामध्ये पण जे की वेगवेगळ्या प्रमाणात, म्हणजे आता फायनान्स सेक्टर असेल, कॉर्पोरेट सेक्टर सेक्टर असेल, जे की हडपसर वगैरे, मगरपट्टा सिटी वगैरे जे आहे, त्याच्यात त्याची डेव्हलपमेंट हळूहळू चालू झाली आहे. आणि जे काही वंचित लोक होते, ज्यांना आत्तापर्यंत लक्ष तेवढं मिळालं नव्हतं, त्यांना माझ्यामते जास्त लक्ष द्यायला पाहिजे. अधिकाधिक लोकांना हे औद्योगिक क्षेत्रामध्ये जास्त स्थान दिलं पाहिजे आणि त्यांची ग्रोथ केली पाहिजे. थोडक्यात सगळ्यांना साधारण स्टेबल रोजगार तरी उत्पन्न करून दिला पाहिजे, ज्याच्यामुळे की सगळीच ग्रोथ होईल, पुण्याची सुद्धा होईल आणि हळूहळू ती करत करत भारताची पण ग्रोथ होईल.
नमस्कार, माझं नाव ध्रुव जोशी. मी आत्ता पहिल्यांदाच मतदान करणार आहे आणि खूप ॲक्च्युली एक्साइटमेंट आहे की आपण पहिल्यांदा मतदान करतो आहे आणि सर्वोच्च हक्क जो आपल्याला दिलेला असतो लोकशाहीने तो आता बजावता येणार आहे, याचा खूप आनंद आहे.
अच्छा, आता लोकसभेचे इलेक्शन आहे यावर्षी, तुम्ही जेव्हा मतदान करता तर काय देशाचं नेतृत्व कोणाकडं असावं असं तुम्हाला वाटतं?
देशाचं नेतृत्व आत्ता करण्यासाठी Narendra Modi च हे कॅपेबल आहेत असं वाटतं आहे, कारण जे त्यांनी दोन टर्ममध्ये जे काम केले ते खूप चांगलं आहे म्हणता येईल आणि ते देशाच्या वाढीसाठी सुद्धा, म्हणजे देश इम्प्रूव्ह होण्यासाठी ते मदत करतं. त्यांनी बरेच चांगले निर्णय घेतले जे आत्ता राहुल गांधींनी, म्हणजे जे जेव्हा राहुल गांधी सत्तेत होते तेव्हा ते घेऊ शकले नाही. उदाहरणार्थ सर्जिकल स्ट्राईक, कोणालाही असं वाटलं नव्हतं की भारत सर्जिकल स्ट्राईक करू शकतो आणि तो इतक्या सक्सेसफुली होऊ शकतो. याच्यानंतर दुसऱ्या राष्ट्राला पण दहा वेळा विचार करायला लागेल की आपण कोणावरती हल्ला करतोय. याच्यामुळे आपली सुरक्षा यंत्रणाही बळकट झाली आणि बाकीच्या गोष्टींमध्येही आपली इम्प्रूव्हमेंट खूप झाली. तसंच इकॉनॉमीमध्ये किंवा मित्रराष्ट्रांशी व्यवहार करण्यात मोदींनी खूप चांगलं काम केलं आहे. इकॉनॉमी आपली वाढली आहे, बाकीचे जे देश आहेत त्यांच्याशी आपली मैत्री चांगली झाली आहे. त्यामुळे मोदीच हे कॅन्डिडेट कॅपेबल आहेत असं वाटतं.
पुण्यातले कोण कोण आहेत उमेदवार माहिती?
Murlidhar Mohol, रवींद्र हेमराज धंगेकर आणि वसंत मोरे.
अच्छा, कोण तिघांपैकी तुम्हाला कोणलं वाटतं सरस?
माझं ॲक्च्युली असं मत आहे की Murlidhar मोहोळांना परत एकदा चान्स दिला पाहिजे, कारण त्यांनी जे काम केलं ते वाखाणण्याजोगं आपण म्हणू शकतो. त्यांनी कोविडच्या काळात त्यांना स्वतःला कोविड झाला होता तरी त्यांनी युद्ध पातळीवरती लोकांसाठी काम केलं. म्हणजे आता बेड अवेलेबल नव्हते दवाखान्यामध्ये, ते बेड त्यांनी जमेल तसे अवेलेबल करून दिले आणि लोकांच्या हिताचं त्यांनी काम केलं, लोकांचं हित कशात आहे हे त्यांना कळलं आणि त्याप्रमाणे त्यांनी काम केलं, म्हणून मुरलीधर मोहोळांना चान्स दिला पाहिजे परत, असं मला वाटतं.
नाव सांगू.
नमस्कार, माझं नाव मिहीर फडके. मी पहिल्यांदाच मतदान करणार आहे. आत्ताच वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली आणि हा एक नवीन एक्सपिरियन्स आहे आणि हे एक हक्क आहे प्रत्येक नवीन मतदान या मतदान करणाऱ्याचा की त्यांनी हक्काने मतदान केलं पाहिजे. लहानपणापासूनच मतदानाचं महत्त्व घरातून, शाळेतून ऐकत आलेलं मी आता ते पहिल्यांदा देता येणार आहे.
अच्छा, आता ही लोकसभेची निवडणूक आहे, म्हणजे देशाची निवडणूक आहे, त्यातून देशाचा पंतप्रधान निवडलं जाणार आहे.
हो.
तर आपल्याला काय वाटतं क कोण असावं पंतप्रधान देशाचं आणि का असावं?
माझ्या माझ्या मते Narendra Modi हेच परत भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे. मागच्या दोन टर्ममध्ये त्यांनी जे काम केलं आहे ते आत्तापर्यंत कोणाला एवढ्या कमी वेळात जमलं नाही आहे आणि भारताचं आत्ताचं स्थान हे उंचावलेलं आहे गेल्या दहा वर्षात. मोदींनी जी जी डेव्हलपमेंट केली आहे त्यामुळे कोविडनंतर जे चायनामुळे झालं त्यामुळे बाहेरचे फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती भारतात मोठ्या प्रमाणात वाढली आहे गेले चार ते पाच वर्षात. त्यामुळे मोठमोठे उद्योगपती येऊन इथे गुंतवणूक करत आहेत. त्यामुळे मोदीच परत आले पाहिजे असं मत आहे.
इथले कोण उमेदवार आहेत लोकसभेसाठीचे ते माहिती आहे?
रवी Murlidhar Mohol, Ravindra Dhangekar आणि वसंत मोरे हे तिघं आहेत.
<clears throat> कुठल्या पक्षाचे आहेत ते माहिती आहे?
Ravindra Dhangekar काँग्रेसचे, Murlidhar Mohol ह्याचे हे भाजपचे आणि वसंत मोरे नाही, त्यांच्याबद्दल नाही.
दोन दोघांपैकी तुम्हाला कुठलं वाटतं योग्य खासदार म्हणून कोणाकडे बघताय तुम्ही?
आत्ता म्हणलं तर गेल्या अडीच वर्षात Ravindra Dhangekar यांनी बरंचसं काम केलेलं आहे. पण Narendra Modi जर का पंतप्रधान व्हायचे असतील तर त्यांना एक एकन एक खासदार महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे मुरलीधर मोहोळच खासदार व्हावेत.